नमस्कार, शुभ संध्या सगळ्यांना, मान्यवरांना पण नमस्कार. माझं नाव अमित गायकर, पनवेलवरून आलो आहे आणि एक कविता सादर करतो तुमच्यासमोर. माझी कवितेचे शीर्षक आहे माझ्या भाषेची कथा आणि व्यथा. अनमोल शब्दांचे हे अतूट बंध, अनमोल शब्दांचे अतूट बंध म्हणजे माझ्या माय मराठीच्या संस्कृतीचा गंध. अभिमान शौर्य संतवीरांची भूमी, जिथे अमृत शब्द करते विश्वही बेधुंद. व्यथा म्हणतो भाषेच्या दुर्लक्षितपणाची, व्यथा म्हणतो भाषेच्या दुर्लक्षितपणाची, जिच्या कुशीत वाढलो तिला परकी केल्याची. शाळेत असताना इंग्रजी हिंदी वर्णाक्षरांची चटक लागली जशी, शाळेत असताना इंग्रजी हिंदी वर्णाक्षरांची चटक लागली जशी, ट्विंकल ट्विंकल ओठावर आली, एरे एरे पावसा कुठे दूरच हरवली. समृद्ध अशी माझ्या माय मराठीची वाणी, समृद्ध अशी माझ्या माय मराठीची वाणी, अभंग म्हणत ओव्या गाते थोर संतांची गाणी. सण झाले वार झाले उत्सव झाले फार, सण झाले वार झाले उत्सव झाले फार, क्षणभर जागा होऊन पुन्हा झोपलो मी गपगार. कविता लेख साहित्य चारोळ्या फक्त वाचण्यापुरती, कविता लेख साहित्य चारोळ्या फक्त वाचण्यापुरती, मराठी मी बोलतो फक्त जीवापोटापुरती. स्टेटस फॅशन जपता जपता माझी भाषा गेली पार गाळात, स्टेटस फॅशन जपता जपता माझी भाषा गेली पार गाळात, शब्द जुळून पुन्हा पुन्हा अडकतो गुगलच्या जाळ्यात. मराठीचे शिवार मोठे उगवू साहित्याचे भरघोस पीक, मराठीचे शिवार मोठे उगवू साहित्याचे भरघोस पीक, वाचन संस्कृती रुजवू मनामनात घेऊन मराठीचे अमूल्य पीक. जागर करुणे माय मराठीचा, जागर करुणे माय मराठीचा, या पेटवू आशेची ज्वलंत ज्योत, स्वीकार करू हट्टाने भाषेचा, नाहीतर आटेल ही जीवनस्रोत. होऊन कटिबद्ध निर्धार करू आज आपण पक्का, होऊन कटिबद्ध निर्धार करू आज आपण पक्का, वचनबद्ध नाही लागू देणार माझ्या माय मराठीला कोणताच धक्का. धन्यवाद.